सुनील मामा, सुनील दादा मोरे आणि यांचा ग्रामस्थ हे सगळे एकत्र येऊन जो मैदान आज रितसरपणे आज या मैदानाचं जे भव्य आयोजन केलं, खूप खूप आनंद वाटला. कारण की सकाळी 7 वाजता गाडी सुटणं जोक नाही आहे. त्याच्यानंतर एकदम गट, सेमी फायनल एकदम या प्रकाशाच्या झोतातील उजेडामध्ये प्रत्येकांना बघायचा लाभ भेटला. एक नंबर केला माझ्या दादाचाच आमचा घरचा धारण्या आणि त्याच्यानंतर दुसरा निकालात ज्यांनी साथ दिली शिरसवाडीचा रायफल, त्यांना दोघांना मी अभिनंदन करतो. कारण का जेवढ्या गाड्या गुलालात राहिल्या सगळ्यांचेच अभिनंदन.
दादा, आज खऱ्या अर्थानं पेडगावचा हिंद केसरी सकाळी तुम्ही बघितलं असेल की 12 पर्यंत 80 गट झाले होते. कसं वाटतं एखाद्या म्हणजे मैदानाचं तुम्ही काय कसं प्रकारे तुम्ही हे करावं?
रेकॉर्ड आहे त्यांचे, मेहनत आहे, शिस्त आहे, प्रत्येक गोष्टी इथे बघायला भेटल्यात.
आणि आदत आपला जो राजा पळाला मथुर सोबत, तुम्ही म्हणजे आता दुसरा झालाय, पण तुम्ही पायरा अगोदरच करून ठेवला होता दादा.
आदत नाही आता दुसरा झाला.
पण काय कधी वाटलं का हो दादा की बाबा आपण बोलून फसलोय किंवा नाही? कारण तुम्ही शब्द दिलेला, तुम्ही आतापर्यंत सांगितलं की शब्दाला मी खरा आहे.
अहो, सगळ्यांचा विरोध होता पहिल्यासाठी, माझा एकट्याचाच हे होता, शब्द गेला होता.
हा, कारण दादा कुठं ना कुठं तरी बाहेर पण पब्लिक म्हणत होतं की दादांनी शब्द देऊन फसलाय, पण दादा तुमचा विश्वास होता.
आज ते एक शेतकरी वर्गीय आहेत,
बरोबर.
एखाद्या गरिबाच्या नंदीमध्ये जर मला पुन्हा पळायला चान्स भेटत असेल तर आनंद वाटतो.
नक्कीच नक्कीच. बरोबर
आणि अखंड महाराष्ट्राचे जे मन जिंकलेला माझा देव आहे मथुर, या सगळ्यांच्या चाहत्यांनी मला जो प्रेम दिलेला आहे याच्यातच मी खुश आहे.
बरोबर. नक्कीच दादा. काय वाटतं दादा, मथुरकडून खूप अपेक्षा तुमच्या पूर्ण झालेल्या आहेत, मथुरकडून खूप अपेक्षा पूर्ण झालेल्या आहेत, काय वाटतं दादा एकंदरीत?
आता फक्त प्रेक्षकांचा जो प्रेम भेटतो चाहत्यांचा आणि माझा देव माझ्यासोबत आहे, यातच माझी खुशी आहे.
दादा? बरोबर. दादा, आज खऱ्या अर्थानं सेमी 2 वर अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं दादा, तुम्ही तुमच्या शब्दात जरा सांगा सेमी 2.
काय बोलणार, भाऊ भाऊ आहेत, जेवढे पण सीमेमध्ये पळणाऱ्या गाड्या सगळ्या आपल्याच आहे.
हा, बरोबर.
वापस बाक्या बाय आणि आपला रॉकेट सर्जा सगळे माझे घरचे नंदी आहेत.
हा. बरोबर.
एक टायमाला आम्हाला हे दिली असती ना बरबरी, तर मथुर आणि बक्कासूर पळवला असता.
हा
म्हणजे का, कारण की बक्कासूरला इथे नंबरच्या हिशोबात, हां, नाही तर माझा आवडता आता तर रॉकेट आहे, म्हणजे घोटचा सर्जा सांगायचं म्हणजे.
दादा, बरोबर. हा हा, हॅट्रिक पाहिजे होते. बरोबर. नक्कीच दादा. आता ही जोडी परत कधी पळणार आपली? म्हणजे तुम्ही आज म्हणला की सगळे माझे घरचे नंदी होते, पण ज्यावेळी हा सेमी निघाला होता त्यावेळी तुमच्या मनात थोडी दागदुख झाली का?
नाही, धाकधुकचा विषय नाही, माझ्या मनामध्ये तर काहीच नव्हतं.
हां,
म्हणजे नंदींवर प्रेम आहे,
आपला म्हणजेच की आपले नंदी आपल्याच एकत्र सगळे आले.
कारण की हे काय होतं, एकत्र उद्या पळायचं आहे आपल्याला आणि संबंध आहे, संबंध जपायचे आहेत.
हां, बरोबर, नक्कीच.
मी तर तिकडे बघायला पण नाही गेलो काय झालं ना काय नाही,
बर
मी इथंच बसलो. जो निर्णय देतील त्या निर्णयामध्ये खुश.
दादा, ज्यावेळी पण मथुर तुम्ही इथं येताय, हिंद केसरी मैदान असतंय, फायनलचा मानकरी असतोच, नाराज करत नाही मथुर तुम्हाला तुम्ही.
कधीच नाही नाराज,
आणि आज ड्रायव्हर शाकीर भाई होते, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
ते ऐकतच नाही.
<laughs>
त्यांना वाटतं माझा बैल आहे तर मीच बसायला पाहिजे, पण चांगली हाकतो गाडी.
हां हां,
आणि ठीक आहे, कधी कधी दुसऱ्या बैलगाडा मालकाचा बी मान ठेवला पाहिजे.
बरोबर बरोबर.
अच्युत आहे, आटील आहे, बाकी अनुभवी ड्रायव्हर आहेत,
हम्म. बरोबर
त्यांना पण चान्स दिली पाहिजे, अशी माझी इच्छा आहे.
बरोबर. दादा, उद्या आता पेडगावचा आदत हिंद केसरी मैदान होणार आहे, मथुर तर नाही पळणार आपला.
उद्या नाही
काय वाटतंय तुम्हाला, म्हणजे पळावं की न, म्हणजे असं वाटतं कधी?
गुलाल भेटला याच्यात समाधानी आहे, आनंदी.
नक्कीच दादा, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. नक्कीच मथुर तुमचा देव आहे, देव तुमच्या प्रत्येक यशस्वी पूर्ण करणार ही तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद दादा.